शिंदे गटाचे मंत्री योगेश कदम यांच्यावरती अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेत आरोप केले राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरती बार आहे आणि त्यात असले नृत्य देखील करण्यात आले आहेत तर दुसरीकडे कदम यांच्या बहिणीच्या कॉलेजवरती जगबुडी नदीतली वाळू उपसा करून टाकली जाते जर कोणी ही वायू नेत असेल तर तुमच्या कॉलेजच्या जमिनीवर का असा सवाल अनिल परबांनी केलाय अठ्ठावीस पाच दोन हजार तेवीसला रेड झाली होती त्याच्यामध्ये गुन्हा हाच आहे दुसरी रेड दहा आठ तेवीसला झाली होती म्हणजे दोन दोन रेड याच्या अगोदर ह्या बारवर झालेल्या आहेत आणि याचे पुरावे आहेत हे माझे कागद नाही आहेत हे कागद एफ आय आरच्या कॉपीज आहेत आणि ह्या सगळ्या राईट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये मिळालेली माहिती आहे यांच्याकडे हे म्हणतात चौदा मुलींचं लायसन होतं पाच मुलींना लायसन परवानगी असताना चौदा मुली काय करत होत्या पुन्हा रेकॉर्डिंग पोलिसांचं आहे ज्याच्यामध्ये नृत्य करताना लगट करताना पैसे उधळताना या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे त्यांनी ताबडतोब कारवाई करावी आणि ही कारवाई जोपर्यंत ते करत नाही मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे प्रत्येक आठवड्याला त्यांना मी स्मरणपत्र देणार आहे की आपण काय कारवाई -कार केली ज्या रेड करतायत आम्हाला मान्य ही त्यांची कदम फॅमिलीची जुनी सवय आहे सगळीकडे रेड करायची आणि आम्ही ह्याला तोडपाणी गँग म्हणतो म्हणजे त्यांचे त्यांच्या दोन्ही मुलांचे आमच्याकडे भरपूर प्रताप आहेत हे टप्प्यातप्याने आम्ही बाहेर काढू प्रदूषण मंडळामध्ये किती रेड झाल्या त्या रेडचं पुढे काय झालं चाकणमध्ये झालेल्या रेडमध्ये त्याला अधिकार होता की नाही या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आल्या आहेत त्यांच्या वैधतेचा प्रश्न आहे आता हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी घेतो आहे ते त्या ट्रस्टचे होते शिवतेज आरोग्य संघटना आरोग्यसेवा संस्था हा ट्रस्ट आहे ज्या ट्रस्टचं ते कॉलेज आहे कोणकोण आहे त्याच्यात यांची आई आहे यांची बहीण आहे यांचा भाऊ आहे हे स्वतः आहेत असं माझं मत आहे पकडून ते नाहीयेत मग मी जे काय म्हणतो की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट की तुम्ही काढलेली वाळू तुम्ही चालवलेले आईच्या नावाने डान्स बार हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या सदराखाली मोडतात स्वकीयांचं हित म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट मुख्यमंत्र्यांकडे देणार कारण आज मुख्यमंत्री नाही आहेत मुख्यमंत्र्यांकडे कागदपत्र सरकारी कागदपत्र सरकारच्या ऑर्डर्स कायद्याचे नियम ड्रोन सर्वे केलेले माझे पेनड्राईव्ज हे सगळे उद्या मुख्यमंत्र्यांकडे दिले जातील